तर पहा कसला आगरी मसाला रेडी झालेला आहे.
सुद्धा त्यांचाच आहे रोस्टेडचा. आणि हा बघा मिरची, या मिरच्या टाकल्या जातात.
नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत ठाणे येथे मसाला कुटायला, म्हणजेच आगरी मसाला घ्यायला. तर चला तिकडे तुम्हाला सर्व काही दाखवते, डिटेल्स देण्याचा प्रयत्न करते. तर चला जाऊया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आता आम्ही ठाण्यामध्ये पोहोचलो सुद्धा आहोत आणि इथं स्टेडियम पाहू शकता तुम्ही.
आता इथून आपल्याला सरळच जायचं आहे फायर ब्रिगेड येईपर्यंत. तर हा आहे बघा क्रीडा म्हणजे स्टेडियम आहे हा जुना ठाण्याचा. इथं आपल्याला कारमध्ये आलाच तुम्ही तर कार पार्किंग भेटू शकते. इथं लावायला जागा कधी कधी नसते, पण भेटते कधी कधी. आता इथून फायर ब्रिगेडचा येईल आणि तिथून आपल्याला राईट मारायचं आहे. तर पूर्ण प्रॉपर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर स्किप न करता व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे काय काय इन्फॉर्मेशन देत राहील मी म्हणून. आपण पोहोचलो आहोत फायर ब्रिगेडच्या जवळ. आता इथून आपल्याला या साईडला जायचं आहे, राईट साईडला फायर ब्रिगेडच्या इथून. बघा हा फायर ब्रिगेड आहे, त्याच्या आपल्याला इथून राईट मारायचा आहे. तिथे मार्केट आहे, तिथून आला तर असा यायचं आहे. आता इथून आपल्याला सरळ जायचं आहे आणि इथं सुद्धा आपल्याला काय काय खरेदी करता येईल. तारगोले बघा, कर्दाप सुद्धा पर्यंत आलेले आहेत. इथून आपल्याला आता सरळच जायचं आहे. आता मी दाखवते कुठे आहे. तर बघा इथून सुद्धा मसाल्याची दुकानं चालू झालेले आहेत आणि इथं बाजार सुद्धा आहे. इथं सर्वीकडे दुकानं आहेत. तर बघा इथे सर्वीकडे आहेत मसाल्याची दुकानं, पण आपण जय महाराष्ट्रामध्ये जात असतो तर तिकडेच जाणार आहोत. तर बघा मिरची वगैरे बघा. तर आता आपण इथं आलो सरळ, एकदम सरळ. आता आपल्याला परत राईट मारायचं आहे गल्लीत, म्हणजे आतमध्ये दुकानं आहेत. बघा इथून दाखवते मी. तर आता इथं GD वनगे हा आहे, त्याच्या थोडा पुढे येऊन मग आपल्याला राईट मारायचं आहे, आतमध्ये जायचं आहे.
इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे, परत राईट मारायचं आहे. जय महाराष्ट्र इथं येईल बघा. चला, तर इथं आल्यावर आपल्याला हे होणार आहे खोकला. तर इथून असं जायचं आहे आता आपल्याला.
तर यावर्षी आम्ही जय महाराष्ट्र मसाला मार्केटच्या स्टोअरमध्ये न जाता आम्ही दुसऱ्या मसाला स्टोअरमध्ये आलेले आहोत.
नाही,
तर पाहू शकता आमचा.
आता त्या गलीतून सरळ आलेलो आहोत आणि इथं आहे मुसा मसाला स्टोअर, त्या स्टोअरमध्ये आलेलो आहोत आपण आता.
तर या दुकानातला मसाल्याचा कलर वगैरे जसाचे तसाच राहतो वर्षभर.
तर काश्मीरी मिरच्यांचा भाव आहे आता 600 रुपये.
आता कमी आहे.
बाबा,
लाल येल नाही याच्यात कलर मसाल्यात, या मसाल्यात.
इथं आहे काश्मीरी रेडीमेड पावडर 800 रुपये किलो. इकडे हळद,
तर माझं बिल वगैरे झाले आहेत आणि इथं सर्व गरम मसाले, खडे मसाले सर्व देण्यात येत आहे वजनप्रमाणे आणि त्यानंतर ते रोस्ट होतील आणि मग त्याच्यामध्ये मिरची ॲड करून मसाला कुटला जाईल.
काश्मीरी मिरची आणि 400 रुपये किलो. तर इथं सर्व अख्खे मसाले आहेत, ते आपल्याला टाकून देतील हिशोबानुसार आणि नंतर आपल्याला मिरची देतात. हे सर्व अख्खा मसाला, सर्व गरम मसाला आणि आता आपल्याला हे भाजायला न्यायचे आहेत आणि मिरची सुद्धा देतील, ते सुद्धा भाजायला जायचे. तर ताईसात सुद्धा आलेले आहेत मसाले घ्यायला ठाणेला मार्केटला आणि ताईसा मी अस्लम मसाला मधून घेतलेला आहे. तर आता घेऊन झाला. हा चालेल. तर बघा इथं सुद्धा खूप मसाल्याची दुकानं आहेत, तुम्हाला आवडेल तिथून घ्या. आम्ही यावर्षी दुसरे मसाला मार्केट स्टोअरमध्ये आलेलो आहोत. आता हा ट्राय करणार आहोत मसाला यावर्षी. बघा दूरपर्यंत मसाल्याचे दुकान आहेत. थोडे वेगळे प्रकारचे हळद आहे, आपण ही घेतो कुटायला. धने, इथं आहेत मिरच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या या सर्व मसाल्यामध्ये जातात.
नाही, इथे सर्व मसाले रोस्ट करायला नेणार. सुद्धा त्यांचंच आहे रोस्टेडचा. आणि हा बघा मिरची, या मिरच्या टाकल्या जातात.
और बारिश आएगी ना जब काम मालूम पड़ेगा मसाला सीधा नहीं हुआ तो
या सर्व मिरच्या आहेत
करना फिर
वेगवेगळ्या प्रकारच्या.
थोड़ा कम, थोड़ा 12 किलो कर
हा, खरोखर सांगा मला.
हा तर हा
ते पहिले गल्फमध्ये होते, म्हणजे सौदी अरबीला तिकडे कामाला होते, चांगल्या ठिकाणी गव्हर्नमेंट सर्वंट होते. आता रिटायर झाले, म्हणजे घरी काम बसायचं नाही म्हणून इकडे येतं टाइमपासला, बाकी काय नाही.
हा
ये क्या बोला? आधा, हाँ, आधा किलो बेडकी तो 400 ग्राम संगीत है नीचे.
मिक्स करूँ मिर्ची? हाँ, क्या बात लगा रहे, ये 400 ग्राम बनना है संगी सिंह
हाँ, आधा पाव पाव 400. हाँ
मिक्स ना, इसमें डालेंगे मसाला डालेगा।
हाँ.
तर इकडे आहे त्यांच्या शॉपचा दुसरा गाला आणि इथे आपल्याला खडे मसाले आहेत, म्हणजे ते गरम मसाले आहेत, ते भाजून देतात. आणि इथे सर्व मिरच्या आहेत, त्या मिरच्या ॲड केल्या जातात इथूनच. जर आपल्याला मिरची भाजायची असेल तर भाजू शकतो, नाही भाजली तरी चालेल.
दुकान
जेव्हा शक्यतो म्हणला की मिरची भाजू नका, असाच कुटायला द्या, तर आम्ही तसंच केलं.
तर बघा इथं सर्व मसाल्याचेच दुकानं आहेत. हा तर बघा इथं सर्व
कुटायच्या मसने आहेत, इथे सर्व मसाला कुटायला आलेला आहेत. तर ही पाहू शकता तुम्ही मसाला भाजण्याची मशीन आहे, त्याच्यामध्ये मसाले आपले रोस्ट होतात. तर इथे आजी पाहू शकता या वयात सुद्धा काम करतात.
हा
साधा मसाला.
जसा घेऊन तसा आहे. साधा पाहिजे तर 1000चा 5 किलो, चांगला पाहिजे तर 650 रुपये किलो. म्हणजे नंतर सांगते मी कसा काय. रिओ मिरच्या जे.
तर पाहू शकता आपला रेडी झालेला आहे मसाला, आगरी मसाला. तर बघा किती लाल लाल दिसतोय. तर ह्या सर्व मसने आहेत मसाला ग्राइंड करण्यासाठी, मोठमोठ्या मसने.
तर बघा मसाला घेतलेला आहे आम्ही. आता हा एक वर्ष पूर्ण मसाला हा आहे 8.5 किलोचा मसाला.
मसाला 8 किलो, 8.5 किलो मिरची घेतलेली.
मिरची. आता वाजले आहेत, आता तया असतात ना पुढं.
एक मिनिट, सोनाराच्या दुकान.
हा, तर वाजले आहेत 5:45 आणि मार्केट सुद्धा भरत चाललेलं आहे आता.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.